सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी हुडोत्सव दरवर्षीप्रमाणे मंगळवारी सायंकाळी भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी भावई देवस्थानचे अवसार हुड्यावर चढतानाच चित्तथरारक प्रकार पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. घोडेमोडणी, वाघाचा खेळ, पारंपरिक पाथर म्हणजेच धनगरणीचा दगड उचलण्याचे खेळही पार पडले. कोकणातील शिगमोत्सव ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कुणकेरीतील शिगम्याच्या सातव्या दिवशीचा हुडोत्सव जिल्ह्यात प्रसिद्ध धार्मिकतेत मानाचा असतो. शनिवारी प्रथेप्रमाणे या हुडोत्सवास सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबई, गोवा, कर्नाटक या राज्यातील भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी श्री भावई देवीचे तिन्ही अवसार प्रसाद उभे करून कौल घेतल्यानंतर श्रींची पालखी घाटावर ठेवून गगनचुंबी 100 फुटी हुड्यावर एकामागोमाग एक चढू लागले.
पद्धतीने हा कार्यक्रम पार पडत आहे. अंधारवर उड्यावर चढतायत यांनी सर्व भक्त भाविकांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
यावेळी जमलेल्या भाविकांकडून संचारी अवसारावर दगड मारण्याची प्रथाही पार पडली. एकूण 5 वेळा दगड मारण्यात आले. हुडोत्सवादरम्यान तेथे पारंपरिक खेळही पार पडले. यात रोंबाटासह हुड्याजवळ आल्यानंतर घोडेमोडणी, वाघाची शिकार आदींचा सहभाग होता.
सर्व भाविक दर्शनाच्या आतुरतेने.
ज्यावेळी गावातील रोंबाट भावई देवीच्या मंदिराकडे येतात त्यावेळी हे खेळ खेळण्यात आले. हुडोत्सवात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठी गर्दी उसळली होती. यात महिला वर्गाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.